अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी सर्वसाधारण सभा नुकतीच मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सभेत बँकेच्या मागील आर्थिक वर्षातील कामकाजाचा सविस्तर आढावा घेण्यात आला, जमा खर्चाचे विश्लेषण सादर करण्यात आले आणि बँकेच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी महत्त्वाच्या योजनांवर विस्तृत चर्चातून ही सभा यशस्वी ठरली. या सभेला राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती प्रा. राम शिंदे, चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले, व्हाईस चेअरमन माधवराव कानवडे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार मोनिका राजळे, अण्णासाहेब मस्के, भानुदास मुरकुटे यांच्यासह संचालक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीला बँकेच्या अध्यक्षांनी मागील आर्थिक वर्षातील बँकेच्या प्रगतीचा, आर्थिक स्थितीचा आणि विविध योजनांच्या अंमलबजावणीचा सविस्तर अहवाल सादर केला. कर्जाची वसुली, ठेवींची वाढ, नफा आणि बँकेने राबवलेले सामाजिक उपक्रम यावर प्रकाश टाकण्यात आला. तर बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे यांनी जमा खर्चाचा ताळेबंद, नफा तोटा पत्रक आणि ऑडिट अहवाल सादर केला. तर आगामी वर्षासाठी बँकेने आखलेल्या नवीन योजनांवर चर्चा होऊन यामध्ये आधुनिक बँकिंग सेवांचा विस्तार, डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन, कृषी कर्जाचे सुलभ वितरण आणि ग्रामीण भागातील आर्थिक विकासासाठी नवीन उपक्रम राबवण्यावर भर देण्यात आला. प्रा. राम शिंदे यांनी आपल्या भाषणात सहकारी बँकांच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेतील योगदानाचे कौतुक केले आणि अहिल्यानगर जिल्हा बँकेने अधिक सक्षम होण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. तर डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कसे सहकार्य करता येईल आणि बँक शेतकऱ्यांसाठी कशाप्रकारे अधिक उपयुक्त ठरू शकते यावर मार्गदर्शन करत बँकेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. या सभेमुळे अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या वाटचालीस एक नवी दिशा मिळाली असून आगामी काळात बँक आपल्या सभासदांना आणि जिल्ह्याच्या आर्थिक विकासाला अधिक सक्रियपणे हातभार लावेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कालपर्यंत दोन हजार होतं, आज चार हजार कसं आहे? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटीवर खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतोय का? यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की पंचवीस वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणारं बिल, पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइज मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधीच अनेक घरं, शॉप्स आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आजच तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री साईट सर्व्हे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.